नोकरी असो वा लग्न चष्म्याची चे अडचण आता होऊ देऊ नका नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात शिवाय पाच हजार रुपयांपर्यंत लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत ऑफर मर्यादित कालावधीसाठी तर वाट कसली बघताय आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार नंदादीप नेत्रालय न्यू शाहूपुरी कोल्हापूर दृष्टी म्हणजे नंदादीप परवा राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही पक्षांच्या बरोबर सचिन चव्हाण राजू लाटकर आणि आमच्या सगळ्या लोकांनी चर्चा केलेली आहे त्यांनी त्यांचा प्रस्ताव दिलेला आहे आता तो आज आमच्या आज उद्या आमच्या बैठका झाल्यावर उद्या संध्याकाळी आम्ही सगळे परत बसू त्यांचा आलेला प्रस्ताव आम आदमी पार्टीचा आलेला प्रस्ताव इंडिया आघाडीचा आलेला प्रस्ताव याच्यावर कुठल्या वॉर्डामध्ये ॲडजस्टमेंट होता येते कशा पद्धतीने उमेदवारी ॲडजस्ट करता येते तर त्याची आम्ही सगळे दहा बारा जण बसून चर्चा करू आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढे जाऊ लोकांचा प्रतिसाद प्रचंड आहे कोल्हापूर शहराची धुरा ही आम्ही चांगल्या पद्धतीनं सांभाळलेली आहे गेल्या साडेतीन वर्षामध्ये महायुतीची सत्ता आहे नेमकं काय घडलं या कोल्हापूर शहरासाठी नेमकं काय केलं ने। त्यांनी हे आपण त्या ठिकाणी बघतोय आमच्या काळामध्ये कचऱ्याचा ढीग हा पूर्ण जमिनीबरोबर आला होता झूमवरचा आता तो परत कचऱ्याचा ढीग आकाशाला टेकलेला आहे अशी अवस्था आहे नगरोत्थानमधले रस्ते आम्ही आमच्या काळामध्ये त्या ठिकाणी केले थेट पाईपलाईन योजना कोल्हापूर शहरापर्यंत पाणी आणणं ही थेट पाईपलाईनची जबाबदारी होती जी आम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडली हुतात्मा गार्डन असेल महावीर गार्डन असेल ह्याला निधी देण्याचं काम केलं रंकाळ्याला निधी देण्याचं काम आमच्या काळामध्ये प्रामुख्यानं त्या ठिकाणी झालं अशी अनेक काम आहेत की जी आम्हाला सांगता येतील शहरामध्ये आणि म्हणून या शहराला चांगल्या पद्धतीची दिशा देण्याचा विकासात्मक चेहरा देण्याचा आमचा प्रयत्न तीन वर्षात काय निधी आणला त्याने साडेतीन वर्षात नुसत्या घोषणा दिल्या अंबा अंबाबाईचा आराखडा आम्ही आमच्या काळामध्ये जे पैसे आले त्यानंतर पैसे आले नाही ज्योतिबाचा आराखडा जाहीर झाला त्याला पैसे आता टेंडर प्रक्रिया त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळं नुसत्या घोषणा मग साडेतीन वर्षात या सगळ्या गोष्टी त्यांना आता जे बोलतायत आता उद्या मुख्यमंत्री येतील उपमुख्यमंत्री येतील घोषणा करतील हे आम्ही अंक करू मग तुमचे साडेतीन वर्ष हात कुणी बांधले होते का साडेतीन वर्षात या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या आणि करून लोकांच्या जा पुढे जायचं होतं ना की आम्ही हे केलं म्हणून सांगायला तर मग हे सगळं थोतांड आहे आ, आमची सत्ता असेल असं होईल तसं होईल काही नाही लोकांना कोल्हापुरातल्या लोकांनाही माहीत आहे की लोकांचे प्रश्न काँग्रेस आणि आम्ही हे निश्चितपणे या ठिकाणी सोडवू शकतो त्यामुळे मॅन्डेट आम्हालाच मिळेल अशी आम्हाला खात्री नाही नाही मला वाटतं एकतीस जागा त्यांनी मागितली एकतीस जागेचं पत्र आमच्या सगळ्या समितीकडे आलेलं मी मग उत्तर दिलं की आता आज आणि उद्या आमच्या मुलाखती झाल्यानं महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांचे जे प्रस्ताव आले त्याच्यावर आम्ही उद्या रात्री आमच्यात चर्चा केली मला वाटते काल बऱ्याच लोकांनी कार्यक्रम घेतले होते माझा सुद्धा एक कार्यक्रम संध्याकाळी होता परंतु आम्ही केला नाही कारण की आचारसंहिताच बंधन विरोधकांना जास्त आहे सत्ताधाऱ्यांना कमी आहे आणि निवडणूक आयोगानं पहिल्यांदा मला वाटतं घडते विक्रम झरग इथं सिनियर आहेत त्यांनी सांगावं की महापालिकेची निवडणूक जाहीर होते आणि महापौर पदाचं आरक्षण जाहीर होत म्हणजे घटना होत नाही आता कधी तसं इलेक्शनच्या आधी महापौरचं आरक्षण नेहमी जाहीर होत परंतु आता आमची माहिती अशी आहे की निवडणुका झाल्यावर सतरा तारखेला महापौरचं आरक्षण जाहीर नाही म्हणजे त्याला लॉजिक काय आम्हाला माहित नाही कारण की हे शेवटी सरकारचा निर्णय आहे आरक्षण जाहीर करणं हा सरकारचा आवं आणि काल आधीच निवडणुकी आहे आधी जाहीर करायला पाहिजे होत होईल एकवीस तारखेला होणारी नाही होणार कारण की हायकोर्टाचा निर्णय असल्यामुळे लोकांना विश्वास आहे की हे पलीकडे पलीकडे इच्छुक जे आहेत ते कससाठी इच्छुक आहेत लोकांना त्या ठिकाणी माहीत आहे आमच्याकडे इच्छुक आहेत ते प्रामाणिकपणे काँग्रेसला विचाराला घेऊन जाणार आहेत आणि या शहरामध्ये चांगलं काम करायचं आहे कारण की लोकांना आत्मविश्वास आहे की काँग्रेसच्या ताब्यात असेल तर निदान सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील रस्त्या दहा कोटीचा रस्त्याचं निधी आला तर दहा कोटी रस्त्यावरच खर्च होणार फक्त सहा कोटी होणार नाहीत याची खात्री लोकांना काँग्रेसच्या बाबतीत त्या ठिकाणी आहे ते थोडं माहिती घेणं गरजेचं आहे मागच्या वेळी देखील काँग्रेस राष्ट्रवादी स्वतंत्र लढल्या पोस्ट पोल अलायन्स आमची झाली होती आम्ही झालीच नव्हती काँग्रेसनं स्वतंत्र लढते सत्यात्तरच्या सत्याहत्तर जागा त्यावेळी सत्याहत्तर होते सत्याहत्तरच्या सत्याहत्तर जागा बनवायला लढल्या होत्या राष्ट्रवादीनं काही जागा आणि मग अलायन्स आम्ही निवडून आल्यावर केलं होतं मग आता सुद्धा आम्ही स्वतंत्र लढतोय आता एकच पक्ष आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादी आमच्या बरोबर आहे नाही आज बघितलं तर तुम्ही पहिलाच राऊंड चालू झालेला आहे अगदी सामान्यातलं सामान्य कार्यकर्ता अगदी सायकलवरनं जाणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा तिकीट त्या ठिकाणी मागितले याचा अर्थ काय की स जनसेवा करण्याची मानसिकता ही सामान्य माणसांमध्ये या ठिकाणी आज वकिलांनी तिकीटं त्या ठिकाणी मागितलेले आहेत शिक्षकांनी तिकीटं त्या ठिकाणी मागितलं याचा अर्थ काय की या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला संधी मिळाली तर मी चांगलं काम करू शकतो आणि म्हणून शिकलेलं असू दे किंवा दुर्दैवाने शिक्षण झालं नसलं तरी मी लोकांची सेवा करू शकते हा आत्मविश्वास या लोकशाहीनं निर्माण केला मुंबई मुंबईमध्ये ऑलरेडी आमचं पूर्वीच या संदर्भातली चर्चा मुंबईतल्या सर्व काँग्रेसच्या लोकांनी घेतलेल्या आणि स्वतंत्रपणे लढलो तरी आम्हाला त्रास होईल असं नाही काँग्रेसचं मतदान हे निश्चितपणे मुंबईमध्ये आणि त्याचा फायदा काँग्रेसला निश्चितपणे होईल काल पुणे शहर काँग्रेसमध्ये काँग्रेस असेल राष्ट्रवादी पवारसाहेबांचे त्या ठिकाणी असेल आणि शिवसेना आमची काल बैठक महाविकास आघाडी म्हणून काल पुणे शहर काँग्रेसमध्ये झालेली त्यावर बऱ्याच चर्चा त्या ठिकाणी झालेल्या शेवटी आता या चर्चा होत असताना स्थानिक पातळीवर याचा निर्णय होईल आम्ही त्याच्यावर निश्चितपणे भूमिका काहीतरी काँग्रेस म्हणून घेऊ परंतु पोस्टपोल काय होणार हे देखील तेवढंच महत्त्वाचं कारण की प्रीपोल काही ठिकाणी एखादा पक्ष समजा तयार असेल आणि त्यांच्याबरोबर युती करायचा नाही करायचा हा निर्णय अजून वेळ आहे परंतु पोस्टपोलचा पण शब्द तिथून होणार का हे तितकंच महत्वाचं कारण शेवटी ज्यावेळी आघाडी होती प्रिपोल आघाडी होती ती पोस्टपोल पण राहिली पाहिजे हा एक शंका प्रत्येकाला त्या ठिकाणी असते आणि म्हणून अजून काँग्रेसकडे तसा पुणे काँग्रेसकडे तसा प्रस्ताव अजून हो, आलेला नाही आला तर आम्ही ताबडतोब वरिष्ठ पातळीवर चर्चा करून त्याच्यावर मार्ग त्या ठिकाणी काढू सध्या ऑप्शन काय पुणे अभ्या मी म्हणलं तसं काल तीन पक्षाची बैठक आमची काल झालेली आहे पुणे तीन पक्षांना कशा पद्धतीनं भाजपच्या विरोधात जायचं हे काल रणनीती आखलेली आहे काल मुख्यमंत्र्यांनी प्रामुख्यानं जाहीर केलं की शिंदे गटाबरोबरच पुण्यामध्ये पर युती होणार राष्ट्रवादीवर होणार तेव्हा आता असं आहे की या निवडणुकीमध्ये दर तासाला चित्र बदलत असणार आता मी काय बोललो तर संध्याकाळी चित्र वेगळं असणार ते बघे अजून एक दोन दिवस द्या आम्हाला काय बदल यातले होतात काय चर्चा होते तुम्हाला ती तुम्हाला कळेलच मुळात भाजपला शिंदेसेनेबरोबर आघाडी करायचीच नव्हती तुम्ही प्रेस कॉन्फरन्स प्रदेश अध्यक्ष भाजपची बघितली तर साडेसात वाजता सकाळी प्रेस कॉन्फरन्स झाली म्हणजे दिल्लीतून रेटा आला की आघाडी करावीच लागेल नाही ते आघाडी सो भाषा भाजपची मुंबई ठाणे कल्याण डोंबिवली या सगळीकडे स्वळावरची चालतो रवींद्र चव्हाण साहेबांनी सकाळी साडेसातला नागपूरमध्ये प्रेस घेतली आणि सांगितले की आम्ही आघाडी काढणार याचा अर्थ आपण समजून घ्या हे भाजप पहिल्यांदा स्वप्नावर म्हणते आता परत आघाडी करायचं म्हणते तेव्हा भाजप आपला वर्चस्व त्यांच्यावर ठेवायला बघणारच आहे त्यांना मोठं होऊ देणारच नाही